नमस्कार, मी कुमार गोरखनाथ शिंदे, महाबळेश्वर गिरिस्थान नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. आमची उमेदवारी गिरिस्थान नगर विकास आघाडी नियोजित या आघाडीच्या माध्यमातून ही उमेदवारी आहे. माझ्यासह त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक 1 ते प्रभाग क्रमांक 10 पर्यंत सर्व उमेदवार त्या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. आणि माझी सर्वांना, महाबळेश्वरच्या जनतेला नम्रतेची, कळकळीची विनंती आहे की आपण आपलं बहुमूल्य मत आम्हा मला माझ्यासह माझ्या सर्व उमेदवारांना देऊन त्या ठिकाणी बहुमताने विजयी कराल. सर्वप्रथम मी आपणाला सांगू इच्छितो की गेल्या पंचवार्षिकमध्ये माझी पत्नी स्वप्नाली शिंदे यांना आपण सर्वांनी अतिशय मोठ्या मताधिक्यानं नगरपालिकेच्या नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलेले आहे. त्याबद्दल मी कायम आपला सर्वांचा ऋणी आहे. या पंचवार्षिकमध्ये काम करत असताना त्या ठिकाणी महाबळेश्वर शहर हे एक थंड हवेचं सुप्रसिद्ध ठिकाण असल्या कारणानं आपल्या शहराची प्राथमिकता ही स्वच्छता असली पाहिजे, म्हणून आम्ही स्वच्छतेच्या कामापासून या नगरपालिकेच्या कामकाजाला सुरुवात केली. महाबळेश्वर शहरामधला कचऱ्याचं संकलन त्या ठिकाणी एकत्रितरित्या जे डम्पिंग ग्राउंड आहे त्या ठिकाणी विलगीकरण करून त्या ठिकाणी या कचऱ्यावर सर्व प्रक्रिया करण्याच्या कामास सुरुवात झाली. 40-50 वर्षाचे कचऱ्याचे डोंगर त्या ठिकाणी हटून गेले. दिवस रात्र दोन टप्प्यांमध्ये त्या ठिकाणी महाबळेश्वर शहराची स्वच्छता होऊ लागली. घंटागाड्यांची संख्या वाढली आणि याचं फलित म्हणून महाबळेश्वर नगरपालिकेला केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये महाबळेश्वर नगरपालिकेला सतत 2 वर्ष त्या ठिकाणी पारितोषिकं मिळालेली आहेत. आणि या पारितोषिकामुळं संपूर्ण महाबळेश्वर शहरामध्ये एक स्वच्छतेच्या बाबतीमधले एक अवेअरनेस त्या ठिकाणी निर्माण झाला होता. आणि शासनाचे जे या स्पर्धांमधलं बक्षीस होतं, हे जवळपास 10 कोटी रुपयाचं बक्षीस त्या ठिकाणी नगरपालिकेला मिळालेलं होतं. याचबरोबर महाबळेश्वर शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी रस्त्यांचे काही प्रस्ताव असतील, वेण्णालेक सुशोभीकरणाचा काही प्रस्ताव असेल, त्याचबरोबर मार्केट सुशोभीकरणाचा जो विषय असेल, मी आपल्याला सांगू इच्छितो की महाबळेश्वरमध्ये इतिहासात पहिल्यांदाच कोणत्या तरी प्रस्तावाला 100 कोटी रुपयाची मागणी त्या ठिकाणी आम्ही राज्य शासनाकडे केली होती. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हा संपूर्ण प्रस्ताव त्या ठिकाणी मान्य होऊन पहिल्या टप्प्यामध्ये नगरपालिकेला 51 कोटी रुपये त्या ठिकाणी राज्य शासनाने वितरित देखील केले होते. आणि यातूनच महाबळेश्वर बाजारपेठ सुशोभीकरणाचं काम त्या ठिकाणी सुरू झालं. सर्वप्रथम मी आपल्याला आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो की या सुशोभीकरणामध्ये बाजारातील व्यापाऱ्यांच्या 4-4 फूट जमिनी त्या ठिकाणी अधिकृत होत होत्या, परंतु व्यापाऱ्यांचा कल पाहता आणि जनसामान्यांचा विचार पाहता ह्या 4 फूट अधिग्रहणाचा निर्णय देखील त्या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे जाऊन तो थांबवला होता. त्यामुळं व्यापाऱ्यांचंही कोणतंही नुकसान आम्ही त्या ठिकाणी होऊ दिलं नाही. महाबळेश्वरच्या अतिशय गजबजलेले जे 3 रस्ते आहेत, जे आपल्या क्षेत्र महाबळेश्वरकडून आपल्या सर्व पॉईंटकडे जातात, तो जो रस्ता आहे तिथून जो पुन्हा वेण्णा लेकला किंवा केटस पॉईंटकडे जातो तो डचेस रस्ता आहे आणि लॉडविक पॉईंटचा जो रस्ता आहे, हे 3 रस्ते आम्ही जवळपास 36 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी मागणी करून प्राप्त केला. या रस्त्यांची जवळपास 70 ते 80% पेक्षा जास्त कामं पूर्णत्वाकडे गेलेली आहेत. त्यामुळं दरवर्षीचा रस्त्यांचा जो काही या ठिकाणी प्रॉब्लेम होतो, हा प्रॉब्लेम त्या ठिकाणी बऱ्यापैकी सॉल्व्ह झालेला आहे, असं अतिशय माझं स्पष्ट मत आहे. राहता राहिला प्रश्न या शहरातील बाकी इतर सर्वांगीण विकासासाठी विविध ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही प्रस्ताव पाठवलेले आहेत. यामध्ये शहर सुशोभीकरण अंतर्गत आम्ही स्ट्रीट लाईट नवीन बसवलेले आहेत. त्यामध्ये इतर प्रभागातील ज्या काही मूलभूत अडीअडचणी आहेत, जसं की स्कूल मोहल्ल्यामध्ये रिटेनिंग वॉल, पावसाळ्याचं पाणी जाण्यासाठीचं मोठं गटार त्या ठिकाणी RCC बांधलेला आहे. जवळपास 1 कोटी 62 लाख रुपयाचा खर्च आम्ही त्या ठिकाणी केलेला होता. त्याचबरोबर पिण्याच्या पाईपलाईन, पाण्याच्या पाईपलाईन त्या ठिकाणी नव्हत्या, त्या 15-20 वर्षामध्ये आम्हीच प्रथमतः त्या ठिकाणी टाकून पाण्याचा प्रश्न यशस्वीरित्या सोडवलेला आहे. विविध प्रभागांमध्ये, म्हणजे प्रभाग क्रमांक सध्याचा जो 4 आणि 8 आहे त्या ठिकाणी जवळपास 1.5 ते 2 कोटी रुपये खर्च करून आम्ही गल्लीबोळ त्या ठिकाणी सुशोभित केलेला आहे. मुनवर आणि जिजामाता हाऊसिंग सोसायटीचा रस्ता त्या ठिकाणी आम्ही बांधलेला आहे. आणि महाबळेश्वर शहरामध्ये पर्यटक तसेच स्थानिक नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरामध्ये मुख्य ठिकाणी CCTV कॅमेरे आम्ही त्या ठिकाणी बसवलेले आहेत. अशी एक ना अनेक कामं जे एवढ्या वर्ष जो मटन मार्केट आणि भाजी मार्केटचा प्रश्न प्रलंबित पडलेला होता, भर बाजारपेठेमधली जी इमारत होती ती दुरावस्थेमध्ये होती, ती कायद्याच्या कचाट्यात अडकली होती, तोही आम्ही प्रश्न मार्गी लावून त्या ठिकाणी सुसज्ज असं भाजी मंडई, मटन मार्केट आणि व्यापारी संकुल उभं केलेलं आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय, महाबळेश्वर शहरासाठी आम्ही अतिशय चांगला एक प्रस्ताव जो वेण्णा लेक सुशोभीकरणाचा प्रस्ताव आहे, आम्ही तोही प्रस्ताव तयार केलेला आहे. परंतु थोड्याशा कायद्याच्या कचाट्यामध्ये जागेच्या मालकीचा जो वाद आहे तो थोडासा त्या ठिकाणी अडसर नक्कीच निर्माण झाला, त्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी काम करता आलं नाही, ही सत्य परिस्थिती. परंतु येणाऱ्या काळामध्ये जर महाबळेश्वरच्या जनतेनं आम्हाला आणि आमच्या सर्व टीमला आशीर्वाद जर दिले तर येणाऱ्या काळामध्ये हा वेण्णा लेक सुशोभीकरणाचा जो अतिशय जिव्हाळ्याचा मोठा प्रकल्प, विकास काम या ठिकाणी मार्गी लावण्याचा प्रयत्न आमचा राहील. दुसरा महत्त्वाचा विषय, जेव्हा ही सर्व कामं मार्गी लागत असतानाच जागतिक महामारी कोरोना आला आणि ही सगळी कामं ठप्प झाली. परंतु कोरोना संपल्यानंतर आमच्या मुदती संपल्या, त्यामुळं प्रशासकीय राजवट चालू झाली आणि या प्रशासकीय राजवटीमुळं त्या ठिकाणी सर्व कामं खोळंबलेली आहेत. आपण सर्वांना पाहतोय की त्या ठिकाणी रस्त्यांच्या अक्षरशः चाळण झालेली आहे, स्वच्छतेचा बोजवारा वाजलेला आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्यवस्थित होत नाहीये, लाईटचा प्रश्न निर्माण झाला आहे. या मूलभूत सुविधा ज्या आहेत या अतिशय ज्या महत्वाच्या आहेत, या जनतेसाठी महत्वाच्या आहेत, पर्यटकांसाठी महत्वाच्या आहेत, या थोड्या थोड्या थोडक्या प्रमाणामध्ये नाही तर त्याचा संपूर्ण बोजवारा वाजलेला आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये ही सर्व कामं, रस्ते, लाईट, पाणी, स्वच्छता, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे की विकास कामं जी आहेत की महाबळेश्वर शहरामध्ये नाविन्यपूर्ण योजना त्या ठिकाणी आल्या पाहिजेत, वाहनतळं नवीन निर्माण झाली पाहिजेत. दुसरा महत्त्वाचा विषय की 12.2 मंदिर, त्याचबरोबर या ठिकाणी वेण्णा लेक याच्या व्यतिरिक्त येणाऱ्या पर्यटकांसाठी त्या ठिकाणी कोणतीही इतर ऍक्टिव्हिटी महाबळेश्वर शहरामध्ये नाही. आम्ही याचंही प्लॅनिंग केलेलं आहे. त्याच्यामध्ये काही जागा आहेत, त्या जागा शासनाच्या माध्यमातून अधिग्रहण करून त्या ठिकाणी काहीतरी नवीन ऍक्टिव्हिटी जी महाबळेश्वर शहरामध्ये संध्याकाळच्या वेळेस पर्यटकांना त्या ठिकाणी महत्वाचं राहील या संदर्भातून आम्ही विचार करतोय. त्याचबरोबर महाबळेश्वर शहरातील जी उर्दू शाळा आहे, या उर्दू शाळेसाठी DPDC मधून आम्ही जवळपास 60 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी आणून त्याचंही टेंडर प्रोसेस झालेली आहे. फक्त आता आचारसंहिता असल्यामुळे त्याचं काम सुरू करता आलं नाही, परंतु आचारसंहिता संपल्यानंतर तेही काम सुरू होईल. आणि सगळ्यात महत्वाचं मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की महाबळेश्वर शहर जे गावठाण जर सोडलं तर आजूबाजून संपूर्ण जो भाग आहे हा वन विभागामध्ये असल्या कारणानं त्या ठिकाणी डेव्हलपमेंटला खूप मोठ्या अडचणी निर्माण होतात. परंतु येणाऱ्या काही काळामध्ये आम्ही वनजमिनी अधिग्रहणाचेही बऱ्यापैकी प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. त्याचा पाठपुरावा करून, जसं की कारव्याचा जो रस्ता आहे तो रस्ता, रिपन धनगरवाड्याचा जो रस्ता आहे, होगाडे वस्ती, काळे वस्ती असे बरेच तांबडी दरी असे बरेच ठिकाणं आहेत की जेणेकरून त्या ठिकाणी दळणवळणासाठी रस्ते निर्माण करणं ही काळाची गरज आहे. आणि यासाठी प्रस्ताव आणि पाठपुरावा करणं, याच्या आधीही आम्ही बरेच कामं वन विभागाची केले, जसे की हिंदू स्मशानभूमी असेल, जसं की मुनवरचा रस्ता असेल. त्यामुळे तो अनुभव माझ्या पाठीमागं आहे. ते या अनुभवातून आम्ही हे रस्ते निश्चितपणाने मार्गी लावू हा एक विश्वास मी आपणाला देऊ इच्छितो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा विषय, मुस्लिम समाजासाठी महाबळेश्वरमध्ये ज्या काही दफनभूमी आहेत या दफनभूमीची जागा तुटपुंजी पडत चाललेली आहे. त्या ठिकाणी कोणत्याच व्यवस्था त्या ठिकाणी नाही आहेत. येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्टपणाने सांगितलेलं आहे, वन विभागाची 5 एकर जागा आम्ही मुस्लिम दफनभूमीसाठी अधिग्रहित करण्याचा आमचा फार मोठा या ठिकाणी वचननाम्यामधलं आम्ही दिलेलं वचन लोकांना आहे. त्यासाठीही आम्ही प्रस्ताव तयार करून त्याचाही पाठपुरावा आम्ही या ठिकाणी करणार आहे. म्हणून या सर्व कामं जी झालेली आहेत, जी प्रस्तावित आहेत आणि जी काही करणार आहेत, ही कामं, ही विकासाची गंगा ही महाबळेश्वरातल्या सर्व तळागाळातल्या सर्व घटकांपर्यंत पोचावी यासाठी माझे प्रयत्न राहतील. म्हणून पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना कळकळीची आणि नम्रतेची विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला महाबळेश्वर गिरिस्थान नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी माझी जे चिन्ह आहे चालण्याची काठी, या चिन्हासमोरील बटन दाबून मला भरपूर मतांनी विजयी करा. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 1 ते प्रभाग क्रमांक 10 पर्यंत जे आमचे उमेदवार आहेत त्यांचे चिन्ह विविध असल्या कारणानं सगळ्यांचे चिन्ह मला लगेच सांगता येणार नाहीत, परंतु आपणा सर्वांना विनंती आहे, गिरिस्थान नगर विकास आघाडी नियोजितचे जेही उमेदवार आहेत त्यांना भरभरून मतांनी विजयी करावे ही नम्रतेची विनंती.